या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन प्रक्रिया करतानाचे टप्पे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण शालेय व्यवस्थापन समितीचा GR अभ्यासलेला आहे. आता शालेय व्यवस्थापन समिती स्थापन करताना विद्यार्थीनिहाय, पालकनिहाय आणि त्याचं जे आरक्षण आहे त्या पद्धतीने कसं निश्चित करायचं, सदस्य संख्या कशी निश्चित करायची, त्याचे संपूर्ण टप्पे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. बघा, RTE कलम 21 नुसार पुनर्गठन करताना त्यामधील काही बारकावे आपण समजून घ्यावी. त्यामध्ये एकूण समितीच्या 50% महिला सदस्य घेणे, फक्त पालकामधून 50% महिला सदस्य घेतल्याप्रमाणे चुकते व RTE नुसार महिला प्रमाण होत नाही, म्हणून आपल्याला एकूण सर्व जे आपण नवनियुक्त स्वीकृत सदस्य आहे त्यातून सुद्धा महिला सदस्य घेणं अपेक्षित आहे. एकूण समितीच्या 75% पालक सदस्य घेताना प्रत्येक वर्गातून घ्यावे. तसेच उपस्थित गटातील व दुर्बल गटातील मातापित्यांना प्रमाणशीर सदस्यत्व देण्यात येईल. म्हणजे ज्या वर्गात इतर वर्गाच्या तुलनेत अधिक पालक असतील तर जास्त सदस्य त्या वर्गातून घेणे अपेक्षित आहे. 25% इतर सदस्यांमध्ये मुख्याध्यापक, शिक्षक प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य व शिक्षणप्रेमी यांचा समावेश होतो. 2 विद्यार्थी स्वीकृत सदस्य असल्याने एकूण समितीमध्ये त्यांचा समावेश होत नाही. जर एकूण समिती 16 असेल तर 2 विद्यार्थी प्रतिनिधी मिळून 18 अशी संख्या होती. पूर्वतयारी यामध्ये आपल्याला सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना किमान 8 दिवस अगोदर लेखी सूचना द्यावी, ज्यामध्ये पुनर्गठन दिनांक, वेळ, स्थळ यांचा समावेश असेल. 2. ग्रामपंचायतीस पत्र देऊन ग्रामपंचायत सदस्य यांची मागणी करावी, जेणेकरून ग्रामपंचायतकडून महिला किंवा पुरुष सदस्य मिळणार असल्यास पालकांमधून महिलांचे प्रमाण वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. उदाहरणार्थ, जर ग्रामपंचायत सदस्य महिला असेल तर 50% महिला प्रमाण राखताना अडचण येणार नाही, अन्यथा पुरुष सदस्य दिले तर पालक सदस्यातून महिलांचे प्रमाण वाढवावे लागेल. 3. सर्व शिक्षकांच्या मदतीने शिक्षक प्रतिनिधीची निवड करावी. 4. कोणत्या वर्गातून किती सदस्य घ्यावे हे निश्चित करताना उदाहरणार्थ पहिली ते आठवीमध्ये 12 पालक घेताना प्रत्येक वर्गाला मुलांच्या प्रमाणानुसार पालकांचे सदस्यत्व मिळेल हे निश्चित करावे. या ठिकाणी आपण 12 पालक हे प्रमाण ठेवून आपण विद्यार्थी संख्यानुसार प्रत्येक वर्गातून किती पालक घ्यायचे याचं एक सूत्र सांगितलेलं आहे. बघा, या पद्धतीने विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात सदस्य संख्या निश्चित करून तुम्ही तुमच्या शाळेची सदस्य संख्या निश्चित करू शकता. समजा वर्गनिहाय मुले 178 मुले आपल्या शाळेमध्ये आहेत तर 178 भागीला 12 आपण घेणारे सदस्य संख्येने भागायचं. या ठिकाणी 14.83 म्हणजे 15 मुलामध्ये एक सदस्य हे प्रमाण आपल्याला मिळालेलं आहे. मग आता आपले वर्गनिहाय मुलं जर याप्रमाणे असतील, उदाहरणार्थ वर्ग पहिलीमध्ये 29 मुलं असतील तर आपल्याला 15 दोन्ही 30, 15च्या पटीमध्ये आपल्याला 2 सदस्य घेता येतील. वर्ग दुसरीमध्ये जर 30 असतील तिथे पण 2 घेता येतील. तर वर्ग तिसरीमध्ये 32 तर आपण 15 दोन्ही 30 म्हणजे 30च्या जवळपास असणारा आकडा आहे म्हणून या ठिकाणी 2 सदस्य घेतलं. वर्ग चौथीमध्ये सुद्धा 28 हा सुद्धा 30च्या जवळ असणारा आकडा आहे. आता वर्ग पाचवीमध्ये मात्र 18च आहे म्हणजे 15च्या जवळ असणारा असणारी ही संख्या आहे. म्हणून आपण या ठिकाणी एक सदस्य घेऊया. वर्ग सहावीमध्ये सुद्धा 15च आहे, या ठिकाणी एक सदस्य. सातवीमध्ये 14 असेल तर एक, आठवीमध्ये 12 सदस्य असेल तरीसुद्धा एक सदस्य आपल्या ठिकाणी घ्यावा लागेल. यानुसार वर्गनिहाय अपेक्षित सदस्य संख्या आपल्या ठिकाणी मिळालेली आहे. याचबरोबर इतर घटकांना प्रतिनिधित्व देतानाही असाच नियम लावला पाहिजे. ज्या वर्गात एखाद्या घटकातील मुलांची संख्या आहे तेथे प्रतिनिधित्व देणे, तसेच ज्या वर्गात मुलींची संख्या तुलनेने जास्त आहे तेथे महिला सदस्य घेणे. आता जातनिहाय करताना बघा, उदाहरणार्थ या ठिकाणी ओपनचे 80 पालक आहेत, ओपन संवर्गाचे 80 पालक आहेत, तर त्यास 15ने भागितल्यानंतर आपल्याला 15 5 75 म्हणजे हा 5च्या जवळ असणारा जी संख्या आहे ती मिळते, म्हणजे 5 प्रतिनिधी आपण ओपन संवर्गातून घेऊया. आता 52 उदाहरणार्थ 52 या ठिकाणी OBC पालक आहेत, तर या ठिकाणी 52 भागीला 15 आपण जर केलं तर 15 त्रिक 45 अशा पद्धतीने आणि 15 चौक 60, 60च्या जवळपास असणारा जो संख्या आहे त्या ठिकाणी 4 सदस्य. आता ST संवर्गातील जर 18 पालक आहेत तर त्या ठिकाणी 1 सदस्य आणि STमधील जर या ठिकाणी ST संवर्गातील 26 पालक असतील तर या ठिकाणी 26 भागीला 15 करून 2 अशा प्रमाणात आपल्याला जातनिहाय सदस्यांची निवड करता येते. 6 वर्गनिहाय प्रतिनिधित्व संख्या व जातनिहाय सदस्य संख्या यांची माहिती तयार करून पुनर्गठन करण्यापूर्वी फलकावर लावून घ्यावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन दरम्यान शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्याच्या दिवशी सर्व पालक वर्गनिहाय बसतील याची व्यवस्था करावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्यापूर्वी सर्व उपस्थित पालकांना शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचे कर्तव्य व जबाबदारी यांची माहिती द्यावी. वर्गनिहाय किती सदस्य निवडणार आहेत हे फलकावर मांडून ठेवावे व त्यानुसार सूचना देऊन इच्छुक सदस्यांची नावे फळ्यावर क्रमाने लिहावीत. वर्गनिहाय सदस्य निवडताना गोंधळ होण्याची शक्यता असेल तर गुप्त पद्धतीने मतदान घ्यावे, अन्यथा खुले मतदान देखील स्वीकारू शकतो. गुप्त मतदान घेताना शाळेच्या नावावर चिठ्ठ्या तयार करून सर्व पालकांना वाटाव्यात व त्यावरती सदस्यांचे नाव किंवा अनुक्रमांक घ्यावा. एका वर्गातून एकापेक्षा जास्त सदस्यांची निवड होणार असेल तर एक एक सदस्यांची निवड प्रक्रिया राबवावी. जास्त मते मिळालेल्या सदस्यांना विजयी घोषित करावे. सर्व वर्गातील पालक सदस्यांची निवड झाल्यास सर्व पालकांमधून एका शिक्षणप्रेमी सदस्यांची निवड करून घ्यावी. शिक्षणप्रेमी सदस्य निवडल्यानंतर फक्त नवनिर्वाचित सदस्यांची बैठक घ्यावी. इतर पालकांचा समावेश होणार नाही याची दक्षता घ्यावी. इतर पालकांचा हस्तक्षेप होणार असेल तर 2 दिवसांनी दिनांक, वेळ, स्थळ ठरवून निवडलेल्या सदस्यांमधून अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करावी. शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन नंतर वर्गनिहाय निवडलेल्या सदस्यांची नावे सर्वांना सांगणे व इतिवृत्तावर सर्व नवनिर्वाचित सदस्यांच्या सह्या घेणे. प्रत्येक महिन्याच्या शाळा व्यवस्थापन समिती बैठकीची एक तारीख निश्चित करणे, जेणेकरून प्रत्येक महिन्याच्या बैठकीस सदस्यांना पूर्वकल्पना येईल. शाळा व्यवस्थापन समितीला शाळेच्या गुणवत्ताबाबत वर्गनिहाय माहिती देणे, शाळेच्या भौतिक व गुणवत्ता सुविधांच्या आराखड्याबाबत कल्पना देणे व आवश्यक त्या ठिकाणी सहभाग निश्चित करावा, ज्यामुळे नियमित वेळेत हे आपल्या कामाचा भागच आहे असे सर्व सदस्य निश्चित करतील.
शाळा व्यवस्थापन समिती बैठका नियमित होण्यासाठी, शाळेत पालकांचा नियमित सहभाग होण्यासाठी काही नियमावली बनवणे. उदाहरणार्थ, एखादा सदस्य सलग 3 महिन्याच्या बैठकीस उपस्थित नसल्यास त्याचे सभासदत्व रद्द करणे. पालक शिक्षक संघानुसार 2 महिन्यातून एकदा पालक सभेचे आयोजन करणे. मुलांच्या शिकण्यात पालकांचा सहभाग वाढीसाठी वर्गनिहाय नवनिर्वाचित सदस्यांच्या जबाबदारीचे वाटप करणे आणि RTEनुसार समिती सदस्यांच्या जबाबदारीची व अधिकाऱ्यांची माहिती देणे. शिक्षक मित्रांनो, या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर शालेय व्यवस्थापन समितीचं गठन आपण करू शकतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.